Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. वर्धा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर अपघाताची संख्या सातत्यानं वाढत असून टायर फुटीमुळे होणारे अपघात सर्वाधिक असल्याचं वास्तव्य समोर आलंय. वर्धा जिल्ह्यातील सेलू, वर्धा आणि आर्वी तालुक्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर सन दोन हजार पंचवीस या वर्षात तब्बल एकशे चौवेचाळीस अपघाताची नोंद झाली आहे. यातील दहा भीषण अपघातामध्ये अकरा जणांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाले. मात्र दिलासादायक बाब म्हणजे एकशे अठ्ठावीस जण किरकोळ जखमी होऊन त्यांचा जीव वाचलाय. नागपूर ते मुंबई हे अंतर अवघ्या बारा तासात पार करण्यासाठी उभारण्यात आलेल्या या अतिजलद महामार्गावर दररोज हजारो चारचाकी वाहने, ट्रक, ट्रॅव्हल्स आणि कंटेनरची वर्दळ असते. मात्र वेग, निष्काळजीपणा आणि वाहनाची योग्य देखभाल न केल्यामुळे हा महामार्ग अनेकांसाठी जीवघेणा ठरत असल्याचं चित्र आहे. आकडेवारीनुसार चालकाला झोप आल्यानं एकोणपन्नास अपघात, भरधाव वाहनाचे टायर फुटल्यानं पंचवीस अपघात, वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं सव्वीस अपघात तर मागून धडक दिल्यानं वीस अपघात आले. याशिवाय ओव्हरटेक करताना अकरा, जंगली जनावरे अचानक समोर आल्यानं दोन तर इतर कारणांमुळे दहा अपघात घडले. दोन हजार बावीस पासून वाहतुकीस खुल्या करण्यात आलेल्या समृद्धी महामार्गावर एकशे पंचवीस हे वर्ष आतापर्यंतचे सर्वाधिक अपघाताचं वर्ष ठरलंय. त्यामुळे समृद्धी महामार्गावरून प्रवास करताना चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवणं, वाहनाचे टायर तपासणं, झोप टाळणे आणि वाहतूक नियमांचं पालन करणं अत्यावश्यक बनलंय. दिलीप पिंपळे, Jansangram news, Wardha.